आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी. आज 1/12/2024चं लोडिंग बघतोय आपण श्री कृष्णा बोरशे, शिरोडी कन्नड. आता हे जे लोडिंग चाललेलं आहे हे 3 वर्षाची चिंच कलमी p.k.m कलमी रोप असल्यामुळे प्रत्येक वर्षी आपल्याला उत्पादन चालू होते. सल्ला व मार्गदर्शन हे मिळत असतं. खात्रीशीर रोपाबरोबर सर्व नियोजन. त्याचबरोबर चिंच म्हटलं तर लावली की एक वर्षातच उत्पादन चालू होते आणि सिलेक्शन करून रोपं भरली जातात. खराब रोप वाटतं ते बाजूला काढलं जातं. रोपं बघून भरायचे आहेत. आता हे कन्नड संभाजीनगरसाठी लोडिंग चाललेलं आहे. याचबरोबर ह्याच गाडीमध्ये आपण गंगापूरचं पण लोडिंग बघणार आहोत. तुम्हाला तर माहिती आहे विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. चिंच लागवड म्हटलं तर ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही, डॉक्टर, पोलीस अधिकारी, बिझनेसमन ही लोकं, आणि एकदा लावली की याचं आयुष्यमान 150 वर्ष आहे. कलमी रोप असल्यामुळे प्रत्येक वर्षी फळधारणा होते. आणि एकदा रोप लावलं, हे रोप काढाय, हे काढाय रोप. एकदा रोप लावलं की आपल्याला प्रत्येक वर्षी उत्पादन येतं आणि चिंच हे कमी पाण्यामध्ये डेव्हलप होतं आहे. त्याचबरोबर चिंचेला बाजारभाव हा 6,000 रुपये क्विंटल आहे. आंबट गोड चिंच असते. चिंचेमध्ये दोन प्रकार आहेत, एक गोड चिंच आणि दुसरे आंबट गोड. त्याचबरोबर आपल्याकडे 5 वर्षापर्यंत तयार झाडं मिळतात. खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. बघू शकतात आपण सिलेक्शन करून कशी काढली जातात रोपे. अशा प्रकारचे हे नियोजन बघू शकतोय आपण. अंडी हे उंच हे घे, अरे हे का हां, तिकडे कोण आहे बा?
तिकडून तिकडून. हे कोण आहे? हे काढा.
अशा प्रकारचं नियोजन. आपल्याकडे 5 वर्षापर्यंत तयार रोपं मिळतात. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळते. खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन असते. अशा प्रकारचे हे p.k.m चिंच, त्यामध्ये आपण लिंबू लावायचं आहे आंतरपीक म्हणून. बऱ्याच शेतकरी बंधूंना घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. हो थांबा, ते रोप ठेवा बाजूला. बघू शकतोय आपण. हे घ्या, हे रोप घ्या त्याबद्दल. हो हे घ्या.
थांबा, हे मामाला लागलं.
खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं.
1982ची नर्सरी आहे. 82ची नर्सरी आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. चॅनलला आपण सबस्क्राईब केलं की घर बसल्याचे व्हिडिओ पाहू शकतो. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन. सरांना आता मी 3 वर्षाच्या झाडामध्ये आंतरपीक म्हणून पेरूचं नियोजन दिलेलं आहे. अशा प्रकारचे नियोजन आपल्याला मिळत असतं. खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन हे मिळत असतं. आपल्याकडे पेरूमध्ये लखनौ असेल, तायवान पिंक असेल, VNR असेल, सरदार असेल, त्याचबरोबर अलाहाबाद सफेद असेल, गुजरात रेड डायमंड अशी सर्व रोपं मिळतात. त्याचबरोबर 5 वर्षापर्यंत आपल्याकडे आंबा, नारळ, पेरू, चिक्कू, संत्री, मोसंबी, चिंच, लिंबू, बुटके लोटन नारळ अशी सर्व रोपं मिळत असतात. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडत तर व्हिडिओलाही लाईक करायचं आहे. अशा प्रकारचे लोडिंग बघू शकतो आहे. यानंतर साहेबांनी आपल्याकडून बुटकी लोटन नारळ जात घेतलेली आहे. लावले की 3च वर्षात उत्पादन. एका शेतकऱ्याने ही गाडी घेतलेली आहे, कन्नड औरंगाबादमधील संभाजीनगर म्हणतो आपण, त्यांच्यासाठी लोडिंग चाललेलं आहे. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. त्याचबरोबर सदाबहार पेरू असेल, तैवान पिंक असेल, VNR असेल, ही सर्व जी रोपं आहेत ही मध्ये आंतरपीक म्हणून आपण चिंचेमध्ये घेणार आहोत, जेणेकरून चिंच ही लागवड 15 बाय 15, 20 बाय 20वरती करता येते आणि मधल्या पोर्शनमध्ये आपण आंतरपीक हे पेरूचं नियोजन दिलेलं आहे. मी स्वतः BSc agri असल्यामुळे शेतकरी बंधूंना अशा प्रकारचं सर्व नियोजन, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन हे मिळत असतं. त्यामुळे या बागा डेव्हलप होत असतात. अशा प्रकारचे खात्रीशीर रोपावर सल्ला नियोजन. पेरू जर म्हटलं तर एका वर्षात आपल्या 40-45 किलो माल मिळत असतो. आता सरांनी बांधाला जो नारळ घेतलेला आहे तो ह्याच्यानंतर आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. अशा प्रकारचं बुटकी लोटं नारळाचं पण लोडिंग असणार आहे. व्हिडिओ माझे साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. शेतकरी बंधूंना घर बसल्या व्हिडिओ पाहता येतील. कोकण भाडोली जांभळ असेल, पांढरी जांभळ असेल, थाई जांभळ असेल, लिंबूमध्ये कागदी लिंबू, मार्केट लिंबू, बालाजी लिंबू म्हणतात. त्याचबरोबर नारळामध्ये मलेशियन डॉर्फ, लोटन, चेनंगी, ऑरेंज डॉर्फ, आंब्यामध्ये केशर, हापूस, तोतापुरी, दशेरी, लंगडा, बदामी. त्याचबरोबर अल्ट्रा हाय डेन्सिटी सदन पद्धतीनं केशर आंब्याची रोपं मिळतात आपल्याला लागवडीसाठी. ती रोप काढा, हे रोप खराब आहे, काढा ते. हां काढा मावशी, दुसरं रोप घ्या. अशी स्वतः आपल्या मार्गदर्शनाखाली रोपं लोडिंग होत असतात. बघू शकतो आपण 1982ची नर्सरी, महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. तुम्हाला तर माहिती आहे, विशेष भारी खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. अशा प्रकारची आमची टीम गाडी लोडिंग करत असताना थोडा विचार करत असते.
बघू शकतोय. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. ते आमचे जे
आत्ता ट्रान्सपोर्टचे मालक.
अत्तार ट्रान्सपोर्टचे मालक पुष्पा.
नमस्कार मित्रांनो.
कायम वेळेत न पोचतात, हे यांचं वैशिष्ट्य.
सकाळचं लोडिंग दुपारी घेतलेलं आहे आपण त्यांच्यामुळे फक्त.
तर शेतकरी बंधू, असं हसत खेळत वातावरण असतं, कारण तुम्हाला तर माहिती आहे, 35 एकरात नर्सरी म्हटले की विषय खात्रीशीर, विषय हार्डच असतो. त्यानंतर आपण नारळ लोडिंग करणार आहे. महाराष्ट्रात सर्व शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर रोपं घरपोच, खात्रीशीर रोपावर सल्ला मार्गदर्शन, अनुदानला बिल. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेमध्ये आपण अनुदान घेऊ शकतो. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. यानंतर आपण आता नारळ लोडिंग बघणार आहोत. बंधू, जे आता आपलं लोडिंग चिंच, पेरू, त्याचबरोबर मलेशियन डॉर्फ नारळ, हे सगळं लोडिंग जे आपण बघत आहोत, 1/12/2024ला कृष्णा बोरोशे शिरोडी कन्नडसाठी सरांनी चिंचेमध्ये पेरूचं नियोजन केलं आहे आणि बांधाला सगळा नारळ लावायचा आहे. अशा प्रकारचे लोडिंग तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी. त्यासाठी शेतकरी बंधूंनी पूर्ण जे नियोजन करायचं, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन, त्यासाठी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए।